नमस्कार मित्रांनो, या Fino Safe Merchant या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की मागच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की <clears throat> balance inquiry कशी करावी हे आपण जाणून घेतलं आहे. तरी मी सांगू इच्छितो, आमचा जो ॲड्रेस आहे ग्रामपंचायत कॉम्प्लेक्स, सेंट्रल बँक ATM मशीनजवळ, पिंपरी खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. अशा प्रकारचे आमचे ग्राहक सेवा पण आहे आणि हिटाची ATM आहे, बरोबर. हा झाला आमचा ॲड्रेस आणि परिचय, <clears throat> बरोबर. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की कॅश विड्रॉल कशी करतात. ठीक आहे मित्रांनो, कॅश विड्रॉल जाणून घेण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलचा जो पण व्हिडिओ आपण टाकत असतो त्याला शेवटपर्यंत बघत राहा, कारण तुम्हाला नवनवीन इन्फॉर्मेशन मिळत राहील मित्रांनो. <clears throat> कारण तुम्ही जर समजा व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला लवकर कळणार नाही. ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता मी सांगू इच्छितो की हे जे कार्ड रीडर आहे, मी अगोदर पण सांगितलेलं आहे की जे कार्ड रीडर आहे याला ग्रीन कलर लागला पाहिजे. याच्यामध्ये कार्ड टाकल्यानंतर ग्रीन कलर लागलाच पाहिजे, तेव्हाच आपण कार्ड जे ट्रान्झॅक्शनची प्रोसेस आहे पुढे करायची आहे आपल्याला. मित्रांनो, अशा प्रकारे थांबायला सांगते आणि कार्ड व्यवहार झाल्यापर्यंत बाहेर निघणार नाही अशी आपल्याला सूचना दिली जाते. लँग्वेज सिलेक्ट करायची आपल्या इच्छेनुसार, हिंदी, मराठी आणि इंग्लिश या तिन्ही प्रकारच्या भाषा आहेत. आता मी इंग्लिश माझ्या सोयीनुसार मी यूज करतो आहे. आता इथं जो आहे आपला जो ATM कार्डचा पर्सनल पिन असतो तो टाकायचा आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पिन सांगणार नाही आहे, पण तुम्ही समजून घ्या की मी काय करतो. ओके मित्रांनो, आता हे एंटर केलेलं आहे. या प्रकारे आपण पाहू शकतात की आपण काय काय सर्व्हिस इकडे घेऊ शकतो. आता सध्याला आपला जो पॉईंट आहे तो कॅश विड्रॉलचा आहे. <clears throat> कॅश विड्रॉलचा आहे, त्यामुळे कॅश विड्रॉल मी सिलेक्ट करणार आहे. आणि आपला जे अकाउंट आहे, जे कार्ड आहे ते कोणत्या प्रकारचे खाते आहे. आपल्या खात्याचे प्रकार असतात करंट, सेविंग आणि क्रेडिट. करंट <coughs> सेविंग, करंट म्हणजे काय की जी बिझनेससाठी वापरतो जे त्याला म्हणतात आपण करंट अकाउंट. सेविंग म्हणजे स्वतःच्या बॅलन्स सेविंग करण्यासाठी किंवा स्वतःसाठी वापरात येणारे जे अकाउंट असतं त्याला सेविंग अकाउंट असे आपण म्हणत असतो. क्रेडिट म्हणजे काय की जे क्रेडिट कार्ड असतं त्याला क्रेडिट असं म्हणत असतो आपण. आता मी सेविंग माझ्या जे अकाउंट आहे सेविंग असल्यामुळे मी सेविंग यूज करतो. आता मित्रांनो, आपलं जे ATM मशीनची खासियत आहे त्यामध्ये 100, 200, 500 अशा प्रकारचे तिन्ही प्रकारच्या नोटा अवेलेबल असतात. ठीक आहे मित्रांनो, आता इथं 100च्या नोटा असल्यामुळे 4000चा खाली किती अमाऊंट निघेल आणि जर 100 आणि 200 असेल तर 5000चा खाली निघते. ठीक आहे. आणि जर समजा मशीनमध्ये जर समजा 500 आणि 100 या अशा नोटा असतील तर 10,000चा आतमध्ये असू शकतात. आपण बघू शकतात मित्रांनो, अशा प्रकारे नोटीस लावलेली आहे. ठीक आहे. आणि मी 100ची अमाऊंट टाकतो. ठीक आहे. आणि येस करतो. मला पैसे काढायचे आहेत आणि मला रिसिप्ट पाहिजे किंवा नाही आहे, तर मला नो रिसिप्ट नाही पाहिजे, तर रिसिप्ट निघणार नाही आहे मित्रांनो. आता आपण पाहू शकतात की अशा प्रकारे जे मशीन आहे ते पैसे काढण्याची प्रोसेस करत आहे.
Please connect your card. Thank you. Processed.
अशा प्रकारे <clears throat> जे आपलं मशीन आहे 100 रुपये काढण्याचा प्रयत्न करत आहे, असा मशीनचा आवाज येतो. आणि हे जे आहे, हे जे बॉक्स आहे यातनं पैसे निघतात पण आणि आपल्याला डिपॉझिटही करता येतात. बघा मित्रांनो, अशा प्रकारे माझी 100ची नोट मशीनमधून निघालेली आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला ही या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि जर महत्त्वपूर्ण वाटलेली असेल तर माझा यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करायला पैसे लागत नाही, म्हणून मित्रांनो मला सपोर्ट म्हणून लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, नक्की करा मित्रांनो. मिळूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.